हा या इंटरनॅशनल चप्पल.
या सँडल.
तुझं नाव काय?
या सँडल चप्पल.
हा काय भारी.
सँडल.
कधी घेतलं?
कधी काल घेतले.
शाळा चालू झाली?
हा.
शाळा चालू झाली?
होय.
नाव सांग पूर्ण.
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 श्री विकास मोरे.
कोण?
श्री विकास मोरे.
गुड. कितवीत?
अंगणवाडी. मग किती वर्ष झाले ते सांगू?
सांग ना.
पाचवी.
हा मग पाडो म्हणून दाखव बेचो.
नाही.
<laughs> काय म्हणतं?
घर काय तुझं?
होय बाजारात येत.
माझं घर तुका सांगू?
सांग ना बिंदा.
तकडे नदीकडे.
चल सोडू?
नदीकडे नदीकडे असं कसा?
गाडीवर ना सोडू काय?
नको, आता बघूया कसं, बघूया कसं.
हा
आता बघूया बोलता येतं मोबाईलावर.
माका एक सांग आधी, तुका गाडीवर ना घराकडे सोडू काय?
नको.
कशा?
तुझं तुझं घर जवळ येता?
तू आता हय बाजारात आ.
जवळ?
एकदम जवळ.
मग गाडी घेऊन जाऊ शकेल ना?
मी गेलेले दुसरीकडे, येताना इकडे इलय म्हणून गाडीवर नाही इलय. चल तुका गाडीवर ना सोडते.
नको.
सोडते रे.
नको.
मग काय काहीतरी पोएम तरी म्हणून दाखव. ये रे ये रे पावसा तरी.
ना. ना.
बोल ना.
वाटेल लांब खूप.
हा
वाटेल लांब आहे. हा खूप.
मग लय लांबा.
खय लांब? केवढा लांब हा?
लय.
खय म्हणजे लय म्हणजे खय?
लय म्हणजे लय.
खय म्हणजे लय म्हणजे खय?
चल टाटा.
हा, टाटा खय लय?
बाय बाय. तुका चॉकलेट हवा?
काय वा? होय.
घेते हय ना. थांब देतय, एक मिनिट थांब. कॅडबरी हय हा असा हे या चालत.
Thank you.
Bye bye. Office सुटल्यावर थोडी भूक लागली म्हणून वडापाव खाल्ला. गरमागरम वडापाव होता. बाहेर पाऊस पण पडत होता, म्हणजे पाऊस नुकताच थांबलेला, ये जा करत होता पाऊस, त्यामुळे छानपैकी चहा पण पिली. आणि संस्कृतीचा क्लास माझ्याच ऑफिस टायमिंगवर असतो, त्यामुळे तिला पण न्यायला आले. क्लासमधून घरी जाता जाताच वाटेत संस्कृतीची फ्रेंड भेटली. मग काय, ती तिथेच थांबली आणि त्यांचं काहीतरी प्लॅनिंग चालू होतं खेळायचं.
बघूया काय खेळतायत संस्कृती आणि संस्कृती काय करताय? कशाने खेळताय? हा काय मग बॅडमिंटन खेळते? मी पण येते. कुठे आहे बॅडमिंटन? आधी काय बोललीस, काय खेळताय म्हणून? जँगा म्हणजे
झेंगा म्हणजे शेंगा.
काय?
झेंगा म्हणजे शेंगा.
जेंगा म्हणजे शेंगा म्हणजे मला सांग ना.
डॉमिनोज असतं ना ते.
डॉमिनोज म्हणजे झेंगा. दाखव दाखव.
हे नंबर्स असतात आणि डायस असतात.
हे हे होय, माहिती आहे, माहिती आहे आमच्याकडे. इथे हे पावसात खेळताय?
इथे नाही, घरात खेळतात.
मग तुमची वेगळी जागा विगा आहे की काय खोपच्यात?
नाही.
<laughs> तुझं नाव काय?
हा?
तुझं नाव?
और सनी जाधव. ये देखो दो छोकरी लड़कियां खेल रही है और क्या क्या कर रही है.
तू कॉमेंट्री कर, ते खेळतात.
इसका शॉट छूट गया है. यार देखो मुझे
ए मी पण ना तुमच्यात.
3-2.
आत्तू म्हणा. थांबा,
आजपर्यंत मी माझ्या आतुला सातू म्हटलं नाही.
मला आधी सर्व्हिस करता नाही, करत नाही. कशी करतात ती असं ना?
असं
एकदा सुरू झालं की नाही.
वरती चढत कॉमेंट्री करूया. हा कोणाला? त्याला दे, मला दे.
नको नको,
एकदा पडलेला माझ्या हातातून.
कॉमेंट्री कर.
काय करू आता, तुम्ही कंटिन्यू खेळताय तर.
No need of commentary.
1
2-2.
2-1. घाबरले,
Under estimate.
अरे नाही, मला तिथे साडी दिसली ना, मला वाटलं आजी आली की काय.
एक.
2, 3, 4, 5, 6, 7.
पुढे गेले 12-13. पुढे आहेत अजून खूप.
हारते हुए भाग चुकी है.
इतक्या दिवसांनी खेळते, इतक्या दिवसांनी खेळते मी.
आम्ही काय
श्रिया बालशिवाजी, तू कुठल्या ग स्कूलमध्ये?
जशी की तू कधी खेळलीच
आराध्या.
आराध्या कुठल्या स्कूलमध्ये आहे?
SM high school.
आणि तू?
SM.
संस्कृती पण आमची SMलाच होती.
माहितीये माहितीये.
माहिती आहे, दुसरी पासून SM ला, आता तिसरी पासून ती इथे गेली आयडी.
आयडियल. दो दो पाऊस आला तर आत्ता जस्ट आणि नाव.
मग शाळेला
अर्धा तास झाला येऊन.
ए, तू बनवणार?
तुझे झालेले.
तू बनवणार काय? तुला नाही येत डान्स करता?
बॉयज
छपरी गाणं
ए, असं कोणी सांगितलं बॉयने डान्स करायचं? मी तुझी करणार.
बॉईज पण करतात.
नाही नाही, मी नाही.
करतात की नाही? <laughs> ए श्रिया, चल.
सॉरी.
आराध्य, करून दाखव मला.
Social media, social media.
मी गाणं म्हणते. एक संस्कृतीला का नको ग हॉस्टेलला?
एकदा संस्कृती दे.
नको,
<laughs> ए.
खेळायला करमत नाही.
कोणाला? तुला?
आम्हाला. माझं खेळायचं राहिलेलं.
आम्ही हॉस्टेलमध्ये नको जाऊ.
खेळली.
फ्रेंड आहे ना तुझी ती, म्हणून.
असं खाली आलं तर खालीच मारणार.
मग जायचंय तिला.
<laughs> बॅडमिंटन खेळले, धमाल झालं. परत चालत घरी जाते. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका आणि बेल आयकॉन दाबा, म्हणजे तुम्हाला मी टाकलेल्या व्हिडिओचे नोटिफिकेशन येईल. Tata, bye bye.